चला विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं maharashtra khaki या तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहे बघा की प्रयोग कसे लक्षात ठेवायचे. बघा आता प्रयोग हा टॉपिक मॅक्झिमम पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांच्या विषयी बोलतो मी. मॅक्झिमम विद्यार्थ्यांना अवघड वाटतो, मॅक्झिमम विद्यार्थ्यांना. आता त्याची काही कारणं पण आहेत बघा. विद्यार्थ्यांची अशी अपेक्षा असते की आपल्या संकल्पना क्लिअर नसल्या किंवा आपल्याला आधीच्या काही बेसिक गोष्टी माहिती नसल्या तरी सुद्धा आपल्याला प्रयोग असे बघितल्या बघितल्या ओळखता आले पाहिजे, पण असं होत नाही. आणि म्हणून प्रयोग जर तुम्हाला वाक्य वाचल्या वाचल्या लक्षात येतात बरं का मित्रांनो, म्हणजे प्रयोग हा ऍक्च्युअली संकल्पना जर क्लिअर असतील तर एवढा सिंपल टॉपिक आहे ना की तुम्हाला काहीही लक्षात ठेवण्याची गरज नाही. फक्त तीन गोष्टी, दोन ते तीन, दोनच जर तुमच्यामध्ये काय म्हणता येईल तुम्हाला I Q जर चांगला असेल तर दोनच गोष्टीवर तुम्ही प्रयोग ओळखू शकता. आणि पोलीस भरतीचे पोलीस भरतीचे जे उदाहरणं येतात, आतापर्यंत पोलीस भरतीला प्रयोगावरचे जे उदाहरणं आलेले आहेत त्या उदाहरणासाठी तुम्हाला फक्त दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. पण ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवण्यासाठी, बरोबर आहे, त्या दोन गोष्टी तुम्हाला ओळखता आल्या पाहिजे, यासाठी मात्र बेसिक संकल्पनाही लागतात. ठीक आहे, त्या तुमच्या क्लिअर असतील असं मी गृहीत धरतो, किंवा नसतील ठीक आहे तर तुम्ही त्या क्लिअर केल्यानंतर ठीक आहे सुद्धा मी जे सांगणार त्या ट्रिक्स यूज करून प्रयोग तुम्हाला सहज ओळखता येईल. ओके, मग आता बघा प्रयोग म्हणजे काय असते. आपण चौथी स्कॉलरशिपला शिकलो ऍक्च्युअली, लक्षात आलंय का? वाक्यामध्ये जे महत्वाचे घटक आहेत, वाक्यात तीन महत्वाचे घटक असतात, कर्ता, कर्म आणि क्रियापद. आणि जर तुम्हाला विचारलं की वाक्यातील सर्वात महत्वाचा घटक कोणता, तर अर्थातच तो क्रियापद असतो, कारण क्रियापदाशिवाय ठीक आहे वाक्याचा अर्थ पूर्ण होत नसतो, म्हणून ते प्रधान पद असते, मुख्य घटक असतो वाक्यातील. आणि बाकी मग कर्ता कर्म, ठीक आहे, हे वाक्यात असले नसले तरी वाक्याला काही विशेष फरक नाही, किंवा काही वाक्यामध्ये कर्म नसते, काही मध्ये कर्ता पण नसतो, तरी पण विधान पूर्ण असते, कारण क्रियापद असते. लक्षात आलंय का? म्हणून क्रियापद हा सर्वात महत्वाचा घटक आहे. मग एखादं वाक्य जे आहे ते तुम्हाला माहिती आहे, अर्थपूर्ण शब्दांचा समूह म्हणजे वाक्य असते. पण हे जे वाक्यामध्ये जे घटक आहेत, वेगवेगळे शब्द आहेत, या शब्दांमध्ये आंतरसंबंध असतात. वाक्य ही एक व्यवस्था आहे मित्रांनो, एक सिस्टम आहे, व्यवस्था आहे. आणि कुठलीही व्यवस्था जेव्हा आपण म्हणतो तर त्या व्यवस्थेमध्ये विविध घटक असतात आणि त्या घटकांमध्ये आंतरसंबंध असतात. त्यातला एक घटक जर डिस्टर्ब झाला तर त्याचा परिणाम इतर घटकावर होत असतो. जसा सिंपल उदाहरण जर तुम्हाला द्यायचं, मी काय म्हटलं लक्षात घ्या की वाक्य ही एक व्यवस्था आहे.
बरोबर आहे ना? कशी? लक्ष द्या. कुटुंब व्यवस्था माहिती आहे तुम्हाला? कुटुंब व्यवस्थेमध्ये वेगवेगळे घटक असतात. कुटुंबातील जी माणसं आहेत, बरोबर आहे ना, ते वेगवेगळे घटक आहेत कुटुंबातले. आणि कुटुंबातला कर्ता व्यक्ती क्रियापद आहे असं आपण कन्सिडर करू. ओके, पण कुटुंब म्हटलं की त्याच्यामध्ये विविध व्यक्ती असतात आणि त्या व्यक्तींचे आंतरसंबंध असतात. ठीक आहे, ते संबंध एवढे घट्ट असतात की त्यातला एखादा व्यक्ती जर डिस्टर्ब झाला, एखादा व्यक्ती जर कुटुंबातला आजारी पडला तर त्याचा परिणाम इतर सदस्यावर सुद्धा होत असतो. ठीक आहे, सेम तसंच वाक्याचं आहे. वाक्यामधले तीन महत्वाचे घटक, म्हणून वाक्य व्यवस्था आहे मी असं सांगितलंय तुम्हाला. तीन घटक महत्वाचे, कर्ता, कर्म आणि क्रियापद. आणि आपल्याला प्रयोग ओळखताना सुद्धा, ठीक आहे, कर्ता आणि कर्म हे दोनच गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. कर्ता आणि कर्म तुम्हाला जर ओळखता येत असेल, नंबर दोन, कर्ता कोणत्या विभक्तीत आहे आणि कर्म कोणत्या विभक्तीत आहे हे जर तुम्हाला ओळखता येत असेल, वाक्यातील कर्ता कर्म ओळखता येणे आणि ते कोणत्या विभक्तीत आहेत हे ओळखता येणे, ह्या दोन गोष्टी जर येत असतील तर संपले, प्रयोगच संपले. ठीक आहे सर, आणखी चालूच नाही केलं, संपले? हो संपले. एवढं सिंपल आहे बघा. ठीक आहे, फक्त तुम्हाला कर्ता ओळखता आला पाहिजे, कर्म ओळखता आलं पाहिजे आणि कर्ता आणि कर्म ओळखल्यानंतर ते कोणत्या विभक्तीत आहेत हे ओळखता आलं पाहिजे, तुम्हाला प्रयोग ओळखता येतो. ओके, बघा आता आपण बघूया की कसं ओळखायचं. लक्ष द्या, एक वाक्य घेऊ आपण. राम रावणाला मारतो. ठीक आहे, आता एक महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगेल, तुम्ही काही ठिकाणी बघितलं असेल की क्रियापदाच्या काळावरून प्रयोग ओळखायच्या ट्रिक्स दिलेल्या आहेत, फसव्या ट्रिक्स आहेत बहुतेक, मी पण ते बघितलेले आहेत. ठीक आहे, मी पण बऱ्याच ठिकाणी असं बघितले, काही शिक्षकांनी अशा ट्रिक्स दिल्या आहेत बाबा, वर्तमान काळी वाक्य असलं की कर्तरी प्रयोग. ठीक आहे, चुकीचं आहे, कारण कर्तरी प्रयोगातील वाक्य वर्तमान काळी पण असते, भूतकाळी पण असते, भविष्यकाळी पण असते. मित्रांनो, प्रयोग हा जो आहे हा काळावरून ठरवायचा नसतो. ठीक आहे, मग आता बेसिक गोष्टी तुम्हाला माहिती आहेत, हे मी तुम कन्सिडर करतो की प्रयोग, प्रयोगाचे मुख्य तीन प्रकार, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग. कर्तरी प्रयोगामध्ये कर्त्याच्या लिंगवचन पुरुषानुसार क्रियापदाचं रूप बदलते, कर्मणी प्रयोगामध्ये कर्माच्या लिंगवचन पुरुषानुसार क्रियापदाचं रूप बदलते, भावे प्रयोगामध्ये कर्ता किंवा कर्म यांच्या लिंगवचन पुरुषानुसार क्रियापदाचं रूप बदलत नाही, क्रियापद हे नेहमी तृतीय पुरुष एकवचनी नपुंसकलिंगी असते. हे सर्व आपण चौथी स्कॉलरशिपलाच पाठ केलं होतं, चिल्लर गोष्टी आहेत, सर्वांना माहिती असतात जनरली. आपल्याला आता प्रयोग, ठीक आहे, विशेषतः पोलीस भरतीचा विचार आपण करतोय इथे. आणि लक्षात घ्या मित्रांनो की पोलीस भरतीला जे प्रश्न विचारतात, जे वाक्य विचारतात, ठीक आहे, ते एवढे सिंपल असतात की तुम्हाला ठीक आहे दहा सेकंदात प्रयोग ओळखता येतो आणि त्याच प्रकारचे वाक्य रिपीट होतात. ठीक आहे, तुम्ही मागचे पेपर जर त्याचं अनालिसिस केलं असेल, विश्लेषण केलं असेल तर तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, पोलीस भरतीमध्ये अशा काही गोष्टी आहेत, ठीक आहे, असे काही टॉपिक आहेत की जे पुन्हा पुन्हा रिपीट होतात. ठीक आहे, तर त्यावरही आपण बोलू नंतर. आता आपल्याला बघायचं की राम रावणाला मारतो. लक्षात घ्या, प्रयोग ओळखताना मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आधी दोन गोष्टी करायच्या, वाक्यातील कर्ता आणि कर्म शोधायचं. पहिलं काम, कर्ता कोणता शब्द आहे, कर्म कोणता शब्द आहे, आणि त्याच्यानंतर त्यांच्या काय करायच्या, या दोघांच्या विभक्त्या बघायच्या की हे कर्ता आणि कर्म कोणत्या विभक्तीमध्ये आहे. झालं, प्रयोग ओळखता येतात तुम्हाला. आता बघा, उदाहरणार्थ राम रावणाला मारतो, मारणारा राम कर्ता आहे, लक्ष द्या बरं का, आणि कर्त्याची विभक्ती कोणती आहे, कुठलाही प्रत्यय लागलेला नाही म्हणजे प्रथमा विभक्ती आहे. आता तुम्हाला वाक्यातील कर्ता ओळखता आला पाहिजे, ठीक आहे, आणि त्याची विभक्ती ओळखता आली पाहिजे, हे मी तुम्हाला आधीच सांगितलं. ठीक आहे, आता मारणारा राम आहे, वाक्यातील क्रिया ज्याच्यावर घडते, ज्याला सोसावी लागते, सहन करावी लागते, तो शब्द कर्म असतो. मारण्याची क्रिया रावणावर होते, ठीक आहे, त्याला ला प्रत्यय लागलेला आहे, हे कर्म आहे, आणि कर्माला लागलेला सलाते सलानाते प्रत्यय हा द्वितीयेचा असतो. याची विभक्ती कोणती आहे, द्वितीया. याची विभक्ती कोणती आहे, द्वितीया. आता लक्ष द्या मी काय म्हणतो, ठीक आहे, जर तुम्ही वाक्याला तुम्हाला दिलं आणि वाक्यातील कर्ता शोधला, मी काय म्हणतो हे वाक्य आता पुन्हा एकदा लक्षात घ्या बरं का. जर वाक्यामधला कर्ता प्रथमा विभक्तीत असेल, मित्रांनो कर्ता जर प्रथमा विभक्तीत असेल तर फक्त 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 कर्तरी प्रयोगच होतो. कोणता प्रयोग होतो, कर्तरी. मग या वाक्याचा प्रयोग कोणता आहे, कर्तरी. फिक्स झालं. कुठलंही वाक्य तुम्हाला दिलं तर पहिलं काम करायचं कर्ता आणि कर्म शोधायचं. कर्ता ओळखला तुम्ही आणि कर्ता प्रथमा विभक्तीत आहे, विषय संपला, तो कर्तरी प्रयोगच आहे, दुसरा प्रयोगच होणार नाही. कारण कर्तरी, कर्मणी आणि भावे या प्रयोगामध्ये फक्त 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 कर्तरी प्रयोगातच कर्ता प्रथमांत असतो. कर्मणी प्रयोगामध्ये कर्ता कधीच प्रथमा विभक्तीत येत नाही, भावे प्रयोगामध्ये सुद्धा कर्ता कधीच प्रथमा विभक्तीत येत नाही. ओके, मग कर्ता प्रथमांत आहे, कर्तरीच प्रयोग आहे. पण मग सर उपप्रकार आला तर काय करायचं, काहीच करायचं नाही, फिक्स झालंय, कर्तरी प्रयोग आहे. वाक्यात कर्म असेल तर सकर्मक कर्तरी आणि वाक्यात कर्म नसेल तर अकर्मक कर्तरी. कर्तरी प्रयोगामध्ये कर्म असूही शकते, नसूही शकते, आणि कर्म जे आहे हे नेहमी दोनच विभक्तीत असते मित्रांनो, लक्षात घ्या.
मी अप्रत्यक्ष कर्माबद्दल बोलत नाही, कर्माबद्दल. एक तर प्रथमा विभक्तीत असते कर्म किंवा मग द्वितीया विभक्तीत असते. ठीक आहे. मग इथे कर्तरी प्रयोगामध्ये कर्म असलं तर ते प्रथमा किंवा द्वितीया विभक्तीमध्ये असू शकते आणि नसेल तर मग अकर्मक कर्तरी. पण महत्वाचं लक्षण लक्षात ठेवायचं, कर्ता प्रथमांत. मग पहिला पॉइंट तुम्ही लक्षात ठेवायचं, कर्ता प्रथमांत असेल कर्तरीच प्रयोग. नोट डाऊन करा. मी जे दोन पॉइंट सांगणार होतो तुम्हाला, तीन पॉइंट सांगणार होतो, ठीक आहे. तसं तर दोन वर खेळ चालू शकतो, पण तीन, ठीक आहे. त्यातला पहिला, कर्ता प्रथमांत असेल तर कर्तरीच प्रयोग होणार. मग ते सकर्मक अकर्मक ते बघत बसायचं. कर्म असलं तर सकर्मक, कर्म नसलं तर अकर्मक. संपला विषय. आता बघा नंतर दुसरं वाक्य बघू आपण, हेच वाक्य घेऊ आपण, याला नंबर देऊ वाटलं तर दुसरा नंबर, तर दोन नंबर. रामाने रावण मारला. लक्ष द्या, कर्मणी प्रयोगाचं वाक्य आहे. कसं ओळखायचं? मी सांगितल्याप्रमाणे कर्ता ओळखायचा, मारणारा कोण, क्रियापदातील मूळ धातूला नारा नारी नारे नाऱ्या लावला आणि कोणनी प्रश्न विचारला की तुम्हाला कर्ता मिळतो. मारणारा राम कर्ता आहे, कर्ता तृतीया विभक्तीत आहे, ने प्रत्यय आहे ना, कर्ता तृतीया विभक्तीत आहे. याचा अर्थ असा होतो मित्रांनो की कर्तरी प्रयोग होणार नाही, कारण कर्ता जर प्रथमांत असला तरच कर्तरी प्रयोग होतो. इथे कर्ता तृतीया विभक्तीत आहे म्हणजे कर्तरीचा विषय संपला. कर्तरी बाजूला ठेवा, कर्तरीची फाईल बंद करा तात्पुरती, कर्तरी होणारच नाही. मग राहिलं काय? कर्मणी आणि भावे. मारणारा राम कर्ता, मारण्याची क्रिया रावणावर झाली, कर्म आहे आणि कर्माला कुठलाही प्रत्यय लागलेला नाही, प्रथमा विभक्तीत आहे. ठीक आहे. आता मी काय म्हणतो लक्षात द्या, कर्तरीचा तर विषय मिटला. प्रयोग कोणते आहेत? तीन प्रयोग आहेत. एक कर्तरी, दुसरा कर्मणी आणि तिसरा भावे. मी या वाक्याचा विचार करतोय, कर्तरीचा विषय संपला, डोक्यातूनच काढून टाकायचं. मग हा एक तर कर्मणी असेल किंवा भावे असेल. आता हा कर्मणी प्रयोग आहे, कारण कर्मणी प्रयोगाचं सर्वात महत्वाचं लक्षण आहे की कर्म हे प्रथमा विभक्तीतच असते. वाक्यात कर्म असतेच, आणि प्रथमा विभक्तीतच असते. ठीक आहे. भावे प्रयोग कर्तरी तर होणारच नाही आणि हा भावे पण होणार नाही असं मी म्हणतोय, कारण भावे प्रयोगामध्ये जर कर्म असलं तर ते द्वितीया विभक्तीत असते, इथे प्रथमा विभक्तीत आहे. पुन्हा एकदा लक्ष द्या, कर्त्याला प्रत्यय नाही म्हणजे कर्ता प्रथमांत नाही, कर्तरी प्रयोग होणार नाही. कर्म प्रथमांत आहे म्हणजे भावे प्रयोग होणार नाही, कारण भावे प्रयोगामध्ये वाक्यात कर्म असलं तर ते द्वितीया विभक्तीतच असते. मग कर्तरी नाही आणि हा भावे पण नाही, आणि मग कोणता प्रयोग आहे हा? कर्मणी प्रयोग आहे. कोणता प्रयोग आहे हा? कर्मणी प्रयोग आहे. मग तो प्रधान कर्तृ कर्मणी हे उपप्रकार नंतर प्रयोग ओळखता आला की मग उपप्रकार ओळखता येतात आपल्याला. लक्षात आलंय का? काय टेक्निक वापरली मी? कर्ता प्रथमांत आहे, कर्तरीच होणार आहे, विषय संपला. सकर्मक अकर्मक बघत बसायचं. कर्ता प्रथमांत नाही, कर्तरी होणार नाही, कर्तरीचा विषय संपला. कर्म आहे प्रथमांत आहे, भावेचा विषय संपला. कर्तरीचा आणि भावेचा विषय संपल्यावर राहिलं काय? कर्मणी. कर्मणी प्रयोग आहे. आता तिसरं वाक्य घेतोय मी, हेच वाक्य घेणार आहे आपण. ठीक आहे. रामाने रावणाला मारले. आता लक्ष द्या, दोन गोष्टी सांगितल्या मी तुम्हाला, या दोन वाक्यावरून दोन गोष्टी लक्षात आल्या. तिसरी गोष्ट, ठीक आहे, मारणारा राम कर्ता आहे, तृतीया विभक्तीत आहे. इथेच लाईट लागतो, ब्लूटूथ इथेच ऑन होते की हा कर्तरी प्रयोग नाही, हा कर्तरी प्रयोग नाही. कर्तरीचा विषय पुन्हा संपला. कर्म, मारण्याची क्रिया रावणावर कर्म आहे, कर्माला लागलेला सला ते सलाना ते प्रत्यय द्वितीयेचा. काय म्हणतो लक्ष द्या आता. कर्त्याला प्रत्यय आहे, कर्तरी नाही. कर्माला प्रत्यय आहे, कर्मणी नाही, कारण कर्मणी प्रयोगामध्ये कर्म प्रथमा विभक्तीत असते. कर्त्याला प्रत्यय, कर्तरी नाही, कर्माला प्रत्यय, कर्मणी नाही. मग हा कोणता प्रयोग? हा भावे प्रयोग. कोणता प्रयोग आहे? भावे. आणि कर्म आहे म्हणून सकर्मक भावे वगैरे ते नंतर बघत बसायचं, पण हा भावे प्रयोगच आहे. आणि भावे सकर्मक भावे प्रयोगाचं लक्षण आहे कर्त्यालाही प्रत्यय आणि कर्मालाही प्रत्यय, हे केवळ सकर्मक भावे प्रयोगामध्ये होऊ शकते. कुठे होऊ शकते? सकर्मक भावे प्रयोगामध्ये. ओके, लक्षात आलंय का? मग आता मला सांगा काय केलंय आपण? कर्ता बघायचा, प्रथमांत असेल तर कर्तरीच प्रयोग. कर्म बघायचं, कर्ता प्रथमांत नाहीये, कर्तरीचा विषय संपला. कर्म प्रथमांत आहे, भावेचा विषय संपला, कर्मणीच प्रयोग होणार. कर्त्याला प्रत्यय आहे, कर्तरीचा विषय संपला. कर्माला प्रत्यय आहे, कर्मणीचा विषय संपला, भावे प्रयोग. लक्षात आलंय का? आता कधी कधी काय होते, की वाक्यामध्ये कर्म नसते आणि कर्त्याला प्रत्यय असतो. लक्ष द्या, बाळाला पायी चालवते, तिसरं वाक्य घेतोय आपण बरं का. ठीक आहे. चालणारे बाळ कर्ता आहे, कर्ता चतुर्थी विभक्तीत आहे. सर ला प्रत्यय आहे मग द्वितीया का नाही? मित्रांनो लक्षात ठेवायचं, कर्ता हा द्वितीया विभक्तीत कधीच नसतो, कधीच नसतो, कधीच नसतो. कर्त्याची विभक्ती, कर्त्याला जर सलाते सलानाते प्रत्यय असेल तर तो चतुर्थी विभक्तीचाच असतो, लक्षात ठेवायचं. कर्ता हा द्वितीया विभक्तीत या जन्मात तरी नसतो. ओके, मग बाळाला कर्ता आहे, चतुर्थी विभक्तीत आहे. कर्त्याला विभक्ती प्रत्यय लागलेला आहे, कर्ता प्रथमांत नाही, याचा अर्थ कर्तरी प्रयोग होणार नाही. इथेच क्लिअर झालं. कर्त्याला प्रत्यय आहे, कर्तरीचा विषय संपला. वाक्यात कर्मच नाही, चालणारे बाळ आणि चालण्याची क्रिया बाळावरच होणार आहे. कर्म ज्याच्यावर घडते तो वेगळा शब्द नाहीच आहे, बाळच आहे, कर्ताच कर्म. मग अशा वाक्यात कर्म नसते. मग या वाक्यात कर्मच नाहीये तर मला सांगा कर्मणी प्रयोग होईल का? हो, नाही होणार. मग कर्ताला प्रत्यय आहे त्यामुळे कर्तरी प्रयोग नाही. वाक्यात कर्मच नाही, कर्मणी प्रयोग नाही, मग प्रयोग कोणता होणार? भावे. आणि मग याला तुम्ही अकर्मक भावे म्हणणार, कारण वाक्यात कर्म नाहीये, कर्तरी प्रयोग नाही कारण कर्त्याला प्रत्यय आहे, कर्मच नाही वाक्यात त्यामुळे कर्मणी प्रयोग होणार नाही, होणार भावे. आणि मग कर्म नाही म्हणून अकर्मक भावे. लक्षात आलंय का? एवढं सिंपल आहे, एवढं सिंपल आहे. कर्ता आणि कर्म ओळखायचं. कर्ता प्रथमांत असेल तर कर्तरी प्रयोगच होणार, लक्षात ठेवायचं. कर्त्याला जर प्रत्यय असेल तर मग कर्म बघायचं. कर्माला जर प्रत्यय नसेल, प्रथमांत असेल तर मग कर्मणीच प्रयोग होणार. पण कर्म जर द्वितीय विभक्तीत असेल आणि कर्ता अर्थातच प्रथमांत नसेल तर मग भावे प्रयोग होणार. ठीक, लक्षात आलंय का? दुसरं वाक्य घेऊ आपण. <coughs> परमेश्वर जग निर्माण करतो.
करणारा, निर्माण करणारा, करणारा कोण आहे? परमेश्वर, कर्ता आहे. इथेच लाईट लागला, इथेच मित्रांनो, कर्ता प्रथमा विभक्तीत आहे, विषय संपला, कर्तरीच प्रयोग होणार आहे. लक्षात आलंय का? निर्माण करण्याची क्रिया जगावर, जग कर्म आहे, कर्म प्रथमा विभक्तीतच आहे, असते. कर्ता प्रथमांत आहे ना, कर्तरीच होणार आहे, मग काही बघायची गरजच नाही. कर्म फक्त आहे की नाही आहे, सकर्मक कर्तरी. ठीक आहे, कारण कर्ता प्रथमांत केवळ कर्तरी प्रयोगाचं लक्षण आहे. संपलं. तुम्हाला समजा असं वाक्य दिलं, परमेश्वराने जग निर्माण केले. निर्माण करणारा परमेश्वर कर्ता आहे, आणि कर्ता कोणत्या विभक्तीत आहे मित्रांनो? तृतीया, ने प्रत्यय लागलेला आहे, तृतीया. कर्तरी प्रयोग होणार नाही. इथे ब्लूटूथ ऑन झालं पाहिजे की बाबा कर्तरी प्रयोग झाला होणार नाही, कर्ता तृतीया विभक्तीत आहे. मग राहिलं काय? कर्मणीन भावे. कर्म आहे का बघा, निर्माण करण्याची क्रिया जगावर, कर्म आहे, कर्म प्रथमा विभक्तीत आहे, म्हणजे हा भावे प्रयोग होणार नाही. इथे ब्लूटूथ काय ऑन होईल तुमचा, आणि काय तुमच्या लक्षात येईल कुठला लाईट लागणार आहे की कर्त्याला प्रत्यय आहे, कर्तरी होणार नाही, आणि कर्म प्रथमा विभक्तीत आहे म्हणजे भावे होणार नाही, कारण भावे प्रयोगात कर्म असलं तर ते द्वितीया विभक्तीतच असते, आणि म्हणून कर्तरी नाही आणि भावे नाही, म्हणजेच हा कर्मणी प्रयोग आहे. म्हणजेच हा कोणता प्रयोग आहे? कर्मणी. हा कोणता होता? कर्तरी. कर्म होतो म्हणून सकर्मक कर्तरी. ओके, आणि हा काय? कर्मणी. मग कर्मणीचे प्रकार आहेत, ठीक आहे, याला प्रधान कर्तृक कर्मणी म्हणतात. मग ते नंतर, ठीक आहे, हे समजलं की ते काही फार अवघड गोष्ट नाही. आता बघा, हेच वाक्य मी लिहितो, परमेश्वराने परमेश्वराने जगाला निर्माण केले. निर्माण करणारा परमेश्वर कर्ता आहे, कर्ता तृतीया विभक्तीत आहे, कर्तरीचा विषय संपला. कर्म आहे, कर्माला प्रत्यय लागलेला आहे, म्हणजेच ला प्रत्यय आहे द्वितीयेचा, द्वितीया.
ला प्रत्यय आहे द्वितीयेचा, त्यामुळे कर्मणी प्रयोग होणार नाही, कारण कर्मणी प्रयोगामध्ये कर्म प्रथमा विभक्तीत असते. मग कर्तरी होत नाही कारण कर्त्याला प्रत्यय आहे, कर्मणी होत नाही कारण कर्माला प्रत्यय आहे, म्हणजे होणार भावे आणि कर्म आहे म्हणून सकर्मक भावे. एवढं सिंपल आहे, एवढं सिंपल आहे कर्तरी, कर्मणी आणि भावे प्रयोग ओळखणं. लक्षात आलंय का तुमच्या? ठीक. मग काय लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला? कर्ता प्रथमांत असेल तर कर्तरी प्रयोगच होणार आहे, हे तर त्रिकालाबाधित सत्य आहे, इथे काही विषयच नाही. म्हणजे एका प्रयोगाची तर भानगडच मिटली. आता राहिलं कर्मणी आणि भावे, तर इथे लक्षात ठेवायचं, इथे कर्ताला प्रत्यय नसतो, ठीक आहे, सॉरी कर्त्याला प्रत्यय असतो, ठीक आहे, कर्मणी आणि भावेमध्ये. पण कर्मणी प्रयोगामध्ये कर्म असतेच आणि ते प्रथमा विभक्तीतच असते, आणि भावे प्रयोगामध्ये असलं तर ते द्वितीय विभक्तीत असते, नाहीतर मग नसूही शकते, नाहीतर मग नसूही शकते. लक्षात आलंय का? नाहीतर मग नसूही शकते. लक्षात आलंय? मग तुम्हाला कोणत्या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत? तुम्हाला कोणत्या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत? कोणत्या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत? वाक्यातील कर्ता शोधायचं आणि कर्म शोधायचं, संपलं, प्रयोगच संपले. बाकी मग सर्व मोहमाया आहे. लक्षात आलंय का? जर तुम्ही लॉजिक डेव्हलप केलं तर कर्ता आणि कर्म, फक्त ही अट आहे बरं का, की तुम्हाला कर्ता ओळखता आलं पाहिजे, कर्म ओळखता आलं पाहिजे. ठीक आहे. कर्ता कर्म ओळखता येत नसेल, त्यांच्या विभक्त्या माहिती नसतील. आता विभक्त्या काही फार नाही आहेत इथे, बरोबर, लक्षात आलंय का? फक्त कर्मणी प्रयोगामध्येच कर्ता तृतीयांत, सविकरणी तृतीयांत, चतुर्थांत, षष्ठी विभक्तीत किंवा शब्दयोगी अव्ययांत असतो वगैरे वगैरे. पण आपलं काम भागते ना, कर्ता प्रथमांत आहे का नाही, मग तो कोणत्याही विभक्तीत असो, कर्तरी प्रयोग होत नाही हे आपल्याला माहिती आहे. कर्म प्रथमा विभक्तीत आणि कर्त्याला प्रत्यय आहे, कोणताही असो, कोणत्याही विभक्तीचा असो, माहिती आहे तुम्हाला कर्मणीच होणार आहे. कर्त्याला प्रत्यय आहे, कर्माला प्रत्यय आहे, भावेच होणार आहे. कर्त्याला प्रत्यय आहे पण वाक्यात कर्मच नाही तर कर्तरी होणार नाही, कर्म नाही तर कर्मणी होणार नाही, भावेच प्रयोग होणार आहे. लक्षात आलंय का? लक्षात आलंय? मग नक्कीच तुम्हाला समजलं असेल, थोडासा विचार करा. आणि ज्यांना कर्ता कर्म ओळखता येत नसेल, ठीक आहे, त्यांनी ती ते आधी शिका ओळखायला, बरोबर आहे ना? आता ते आपण इथे शिकवत बसणार नाही, ठीक आहे, ओळखता येतं, बहुतेक जणांना ओळखता येतं, बरोबर आहे, की प्रयोग संपले. बघा किती सिंपल आहे, काय टेन्शन घेतात विद्यार्थी प्रयोगाचं, बापा बापा. ठीक आहे. वाक्यात कर्ता प्रथम आणताय कर्तरीच होणार, कर्म प्रथम आणताय पण कर्ता प्रथम आणता नाही, ठीक आहे, कर्मणीच होणार.
वाक्यामध्ये कर्ता प्रथमांत नाही, कर्म आहे, द्वितीय विभक्तीत आहे, भावेच होणार. वाक्या कर्ता प्रथमा विभक्तीत नाही, वाक्यात कर्मच नाही, कर्मणी होणार नाही, कर्ता प्रत्यय लागलेला आहे त्यामुळे कर्तरी होणार नाही, अकर्मक भावेच होणार. संपला विषय, विषय संपला. ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. ठीक आहे. आणि कमेंट्समध्ये ठीक आहे व्हिडिओ कसा वाटला ते पण आवर्जून त्याचा उल्लेख करा. इथे आपण थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.